तर नमस्कार मित्रांनो, मी दिग्विजय चव्हाण आपल्या चॅनलमध्ये आपलं खूप स्वागत करतो. सगळ्यात सर्वांना मी माफी मागू इच्छितो, कारण की बरेच दिवस मी व्हिडिओ टाकला नाही, पण आता इथनं पुढे व्हिडिओ कंटिन्यू येतात. तर आज तुम्ही बॅकग्राऊंड बघताय की आपण रानात आहे आणि आज आपण ट्रॅक्टरची व्हिडिओ करणार आहे. आणि एक आपण आहे आता हे रान आहे, ह्या सोयाबीन केलं होतं, त्यानंतर आपण काकारलेलं नांगरलं होतं, त्यानंतर रोटर मारला आणि नांगर ज्यावेळेस होतो त्यावेळेस हे रान खूप ओलं होतं, त्याच्यात नांगरलेलं आहे. आणि आता तुम्ही बघताय तर आपण काकरट चालू आहे. आणि आजच्या ट्रॅक्टरची व्हिडिओ आहे कुबोटा MU 5502 हा ट्रॅक्टरची व्हिडिओ असणार आहे आणि ती व्हिडिओ असणार आहे काकरटीची. तर तुम्ही बघू शकता की कसं चाललेलं आहे, काकर पूर्ण डाऊन आहे आणि ट्रॅक्टर चाललेला आहे आता M2 घेरवर, मीडियम 2. ओके, बऱ्याच मित्रांना माहीत असेल घेअरबॉक्स काय ह्या कुबोटाचा. जर तुम्हाला माहीत नसेल तर आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ आहे ह्याचा रिव्ह्यूची, ती बघू शकता तुम्ही, ती बघू शकता. एकदम खोल चालू आहे. तुम्ही ट्रॅक्टरच्या फायरिंगवरनं करू शकता की ट्रॅक्टर दबतोय का नाही, त्याच्यावरून तुम्हाला कळेल. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, रानाची मेहनत मी आधीच सांगतो, परत एकदा सांगतो की हे रान नांगरलेलं आहे. नांगरल्यानंतर हे रान आपण काकरलेलंही होतं, नाही नांगरलं त्यानंतर रोटर मारलं आणि आपण आता हे काकरतो. पण नांगरट जी आहे ती ह्या रानाची झाली वली, म्हणजे थोडक्यात रान पूर्ण सुकलेलं नव्हतं, त्याच्यात ह्या वावराची नांगरट झालेली आहे. आणि नांगरटीच्या वेळेस ह्या वावरातनं चिपा आपण म्हणतो, ज्यावेळेस वलन रान असतं त्यावेळेस चिप्पा निघतात, म्हणजे लांब लांब असे चिप टाईप निघते, हे निघतं, म्हणजे थोडक्यात मोठे मोठे आपल्याला चिपा निघतात. आणि चिपा निघलं तर रान म्हणावं असं ही करत नाही, त्यामुळे रोटर मारला आणि त्यानंतर आपण काकर घातलेला आहे रानात. काकर ही पूर्ण खोल लागतोय आणि काकर ही चांगला चालतोय. तुम्ही दिसत असेल ट्रॅक्टर दबत नाहीये, ट्रॅक्टर दूरही मारत नाहीये. 16चा टायर आहे मागं. आता काही माणसं म्हणतात की 16चा टायर नाही चालत मागं, की आता शेतकऱ्याच्या मनावर आहे की 16चाही घेऊ शकतो, 14चाही घेऊ शकतो. कुठला शेतकरी 16चा घेतो, कुठला चौकरी 14चा घेतो टायर, म्हणजे पूर्णपणे शेतकऱ्याच्याच मनावर आहे.
तुम्ही स्पीडही बघू शकता, काकरची लेवल ही बघू शकता. असंही नाही की वरच्या वर चाललेला आहे काकर. हा माझा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. तुम्ही म्हणताल तुमच्याकडे तर आधी न्यू हॉलँड होता, पण मित्रांनो न्यू हॉलँड हा चोरीला गेलेला होता, त्यामुळे हा ट्रॅक्टर घेतला आपण परत. आता का घेतला ते डिफरन्स तुम्हाला सांगेल परत कधीतरी व्हिडिओत, पण तुम्ही एन्जॉय करा. आता सध्या मी बोलणार नाही. आपण चला RPM विचारू नानाला किती RPM आहे. नाना, RPM वर चाललाय हा, 1800 ते 1900 RPM वर चाललेला आहे ट्रॅक्टर. स्पीड ही चांगली आहे. मी आता विचारलं नाही पण मला दिसलं इथनं स्पीडोमीटरवरनं. छान चाललाय ट्रॅक्टर. ह्याच्यानंतर तुम्हाला एक नांगरटीची ही व्हिडिओ येणार, डबल पलटी ह्याच्यावर चालवणार आहे आपण. साईचा आहे, बोरॉन स्टीलमध्ये नाही आहे, युरो मॉडेलमध्ये नाही आहे, साधी पलटी म्हणजे साधी पण नाही म्हणता येणार, हायड्रोलिक पलटीच आहे ती. त्याचाही व्हिडिओ तुम्हाला येणार आहे. काकरा 7 पण आहे मित्रांनो, मी परत तुम्हाला सांगतो. आणि काकराची हाईट आहे, म्हणजे जे फानाची हाईट आहे ती आहे 1.75 फूट, 1.5 फुटी काकर नाहीये, त्यामुळे काकरची हाईटही जास्त आहे. मित्रांनो आपण ट्रॅक्टरवर जाऊन ही बघू आपण एकदा. चलो ट्रॅक्टरवर जाऊ आता आपण. तर मित्रांनो आपण आलो ट्रॅक्टरमध्ये, ट्रॅक्टर चालू करू. ट्रॅक्टर चालू केलेला आहे. मी घेर टाकणार आहे मीडियम, इकडं टाकणार आहे सेकंड. आपण RPM घेऊ एक 1600 1700, 1700 RPM आहे. ती बाय लेवलची डेप्थची सेटिंग आहे. हा काकर आहे. चला आपण बघू रिस्पॉन्स. एक 200 RPM drop करतोय आणि तुम्ही डेप्थ बघा.
आता वळण बघा. आता वळणाला थोडं अवजार वर घ्यावं लागलं मला, कारण की एकच ब्रेकला आपण पॉवर देतो, एक ब्रेक दाबून होतो आणि एकच चाकाला आपण पॉवर देतो. तर परत एकदा वळून बघू आता. चला, आता दम काढतोय का बघू. आता मी मित्रांनो ब्रेकचा वापर कमी करतोय, त्यामुळं टर्न हा आहे तो एकदम सहज मारतोय. तुम्ही डेप्थ ही बघू शकता, असंही नाही मी डेप्थला काय हे केलेलं आहे. डेप्थ बघा, अगदी सहज ट्रॅक्टर चाललेला आहे, असंही नाही कंटाळा येत नाहीये. हा 2023 मॉडेल आहे मित्रांनो. 24 मॉडेलमध्ये त्यांनी अजून काही सुधारणा केल्यात हायड्रोलिकमध्ये कुबोटावाल्यांनी. त्याची इन्फॉर्मेशन मी देईल तुम्हाला. तर मित्रांनो, व्हिडिओ कसे वाटले ते सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.